एका गोष्टीचं उत्तर द्या, तुम्ही आयुष्यामध्ये काहीतरी मोठं करणार होतात, पण सतत विचार करत राहिलात आणि तुमचा तो प्लॅन उद्यावरच येऊन राहिला. जर हो असेल तर आजचा हा व्हिडिओ आपलं आयुष्य बदलू शकतो. कारण Overthinking vs Actionचा हा गेम समजला तर तुमच्यासाठी काहीही कठीण नाही आणि नाही समजला तर आयुष्यभर फक्त तुम्ही प्लॅन बनवणारेच राहणार. Overthinking म्हणजे काय आहे माहिती आहे का? विचार करायचे पण लोडिंग लोडिंग लोडिंग, पण डन कधी येतच नाही. एक उदाहरण देतो. जसं आपला अमित भाऊ एक ॲप सुरू करणार होता. नाव दिलं, लोगो बनवला, रंग निवडला, पण आज काय तो ॲप उघडलाच नाही, कारण अजून प्लॅनिंगच चालू आहे. अमितचा प्लॅन काय, मी अगोदर परफेक्ट प्लॅन बनवतो आणि मगच Action करतो. पण परफेक्ट प्लॅनच्या शोधात त्याची पाच वर्ष निघून गेली. आणि तुम्हीही तसंच करत आहात का? Be honest. तीन प्रकारचे Overthinking असतात. एक, प्रेडिक्शन मास्टर. नेहमी भविष्य पाहतात, हे झालं तर, ते झालं तर. अरे बाबा, फ्युचर तुम्ही बोलल्यानं बदलत नाही, त्याला Action करावी लागते. नंबर दोन, फेअर फॅक्टरी. जिथे भीती नसते तिथेच भीती तयार करतो. मी हे केलं तर लोक काय म्हणतील? लोक काहीही म्हणतील, कारण त्यांचा फुल टाइम जॉब आहे तो. नंबर तीन, परफेक्शनिस्ट. हे लोक फक्त परफेक्ट कामच शोधत राहतात, Action नाही भाई, फर्स्ट परफेक्ट. एक गोष्ट लक्षात ठेवा, परफेक्टच्या नादाला लागलेला माणूस स्वतः इनपरफेक्ट होऊन जातो. मित्रांनो, Overthinking ही सवय नाही, हा एक इनविजिबल कॅज आहे. तुम्हाला वाटतं मी विचार करतोय म्हणजे इम्प्रूव्हमेंट होतं, पण खरं म्हणजे इम्प्रूव्हमेंट हे ॲक्शनमुळे होतं, विचारामुळे नाही. तुमच्या हातून कितीतरी सोनेरी संध्या निघून गेल्या असतील, फक्त तुम्ही थोडा विचार करतो असं म्हणत राहिलात म्हणून. Action म्हणजे काय? Action म्हणजे परफेक्ट नाही, पण सुरू करतो. Action म्हणजे अर्ध समजले तरी पण सुरू करतो. Action म्हणजे भीती आहे तरी पण सुरू करतो. कारण जिंकणारे लोक धाडसी असतात, कॉन्फिडेंट नाही. मी तुम्हाला दोन मित्रांची खरी कथा सांगतो, एक सागर आणि विशाल. सागरने एक छोटासा बिझनेस सुरू केला, ऑनलाईन शिकला, समजलं नाही तरी पण त्याने Action घेतला, रिस्क घेतला, विफळ झाला, पण पुन्हा Action घेतला. तीन वर्ष त्यानं स्ट्रगल केलं, पण आज त्याची कमाई लाखोमध्ये आहे. आणि दुसरीकडे विशाल, तो आजही प्लॅनिंगमध्येच बिझी आहे. तो म्हणतो मार्केट स्टडी करू, कॉम्पिटिशन पाहू, परफेक्ट आयडिया शोधू, मग टाईम येईल. पण तीन वर्ष झाली तो आजही परफेक्ट टाईमची वाट पाहतोय. सागरच्या ॲक्शनने त्याचं आयुष्य बदललं आणि विशालच्या इमॅजिनेशननं फक्त त्याला ताण दिला. काही लोक दररोज रेज्युलेशन घेतात, उद्या जिमला जातो, उद्या आलं की उद्या नक्की. मित्रांनो, उद्या नावाचं क्षेत्र या भारताच्या मॅपवर नाही. तुम्ही शोधत राहिलात तरी ते तुम्हाला सापडणार नाही. Overthinking करणाऱ्याने ॲमेझॉनवर शोधलं कॉन्फिडन्स इन टेन मिनिट्स. अहो, कॉन्फिडन्स ऑर्डर करायचा नसतो, तो बनवायचा असतो. तुम्ही Overthinking करताना जी एनर्जी घालवता ती जर तुम्ही ॲक्शनमध्ये घालवली असती तर आज तुम्ही कुठं असता माहिती आहे? इथून इथं टॉपवर. काही सुरू करायचं असेल तर दहा सेकंदात सुरू करा. विचार सुरू झाला की ॲक्शन मारून टाका. लहान काम असेल लगेच करून टाका. दोन मिनिटात होणारं काम जर दोन दिवस ठेवलात तर नक्की हरलात. परफेक्ट काम करणारे जिंकत नाहीत, ज्यांचं इनपरफेक्ट काम दहा वेळा अपग्रेड होतं ते जिंकतात. एकदा एका माणसानं नदी पार करायचं ठरवलं. तो विचार करत राहिला, पाणी किती खोल असेल, प्रवाह जोरात असेल तर, मी बुडालो तर. एक तास, दोन तास, तीन तास, आणि अचानक एक बारा वर्षाचा मुलगा आला. त्यानं बूट काढले आणि नदी पार करून गेला. तो माणूस चकित झाला आणि त्या मुलानं सांगितलं, काका पाणी पाहून नाही, चालायला सुरुवात केल्यावरच कळतं किती खोल आहे ते. तुमचं आयुष्यही तसंच आहे. तुम्ही पहिली पायरी टाकली की युनिव्हर्सच तुम्हाला मार्ग दाखवतो. जर तुमचं आयुष्य बदलायचं असेल, तुमची परिस्थिती बदलायची असेल, तुमची कमाई वाढवायची असेल आणि तुमचे स्वप्न पूर्ण करायचे असतील तर प्लीज ओव्हर थिंकिंगचं दार बंद करा आणि ॲक्शनचं दार उघडा. तुमचं आयुष्य बदलणारं काम आजच सुरू करा, आत्ता या क्षणी. आणि हो, यापेक्षा दहा पट ॲक्शन पॉईंट्स, तुमचा माइंडसेट बदलवणाऱ्या स्टोरीज आणि तुमचं आयुष्य अपग्रेड करणारे मोटिवेशन दररोज पाहायचे असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.